ओबीसीआरक्षणातून मराठ्यांना आरक्षण नको, कुणबी सेनेचे निदर्शने. याबाबत वृत्त असे की सध्या महाराष्ट्रात शासकीय, राजकीय व सामाजिक पटलावर महाराष्ट्र आरक्षणाचा विषय चर्चेत आहे. मराठा समाजाला सरकारने 12% आरक्षण देऊ केले आहे. आमचा मराठा समाजाला आरक्षणाला विरोध नाही, परंतु हे आरक्षण ओबीसी आरक्षणातून सरकार देत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. त्याविरोधात राज्यभर रस्त्यावर उतरून आरक्षणाचा वणवा पेटवण्यात येईल, असे यावेळेस कुणबी सेनेतर्फे प्रदेश उपाध्यक्ष युवराज पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली. राज्यात कोकण, विदर्भ, मराठा व खानदेश या प्रदेशात कुणबी समाजाचे सुमारे 35% लोकसंख्या असून हा समाज अतिशय तुटपुंज्या शेतीवर गुजराण करीत आहे. नोकऱ्यांचा अभाव व तुटपुंजी शेती यामुळे कर्जबाजारी झाला असून ओबीसी वर्गात सुमारे 350 जातींचा समावेश केला आहे. वर्षानुवर्षे झालेल्या अन्यायामुळे 12 बलुतेदार वर्गात मोडणाऱ्या या सर्व जातीमध्ये संतोषाची भावना असताना मराठा समाजाचा समावेश ओबीसी वर्गात केल्याने अधिक मागास असलेल्या जातींवर अन्याय होईल, असे यावेळेस आम्हास वाटते. आदिवासी क्षेत्रात पेसा कायद्यामुळे आदिवासीसाठी 100% आरक्षित केल्याने त्याचा जबर फटका नंदुरबार, ठाणे, पालघर, धुळे, नाशिक, चंद्रपूर, भंडारा व गडचिरोली या जिल्ह्यातील ओबीसी समाजाला बसला आहे. त्यातच आता मराठा आरक्षण दिल्याने ओबीसी समाज पुरता देशोधडीला लागणार आहे. 1939 नंतर जातनिहाय गणना जाहीर झालेली नसताना मराठा समाजाला 12% आरक्षण दिले कुठून, त्यासाठी कोणते निकष लावले, हे सरकारने आधी जाहीर करावे, अन्यथा 12 बलुतेदार संघटनांना एकत्र करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असे यावेळेस कुणबी सेनेतर्फे निर्णय देण्यात आला. यावेळी कुणबी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष युवराज पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संदीप देवरे, जिल्हा प्रमुख संजय बोरसे, जिल्हा कार्याध्यक्ष मुकेश सूर्यवंशी, संपर्क प्रमुख अनिल पाटील, उपतालुका प्रमुख प्रथमेश देवरे, तालुका संपर्क प्रमुख राहुल साळुंके, तालुका प्रमुख साक्री प्रवीण तोरवणे, साक्री उपतालुका प्रमुख दीपक पाटील, धुळे तालुका प्रमुख निलेश बोरसे, उपजिल्हा प्रमुख धुळे सचिन भामरे, तालुका सरचिटणीस शैलेंद्र देवरे, तालुका संघटक डॉक्टर नवज्योत पाटील, प्रसिद्धी प्रमुख हेमंत साळुंके, तसेच पदाधिकारी संदीप मोरे, तुषार बागुल, हरिश्चंद्र सूर्यवंशी, बिपिन देसले, राहुल पवार, कुणाल पाटील, रोहन पाटील, ललित पाटील, जयेश पाटील, उत्तेजन पाटील, कैलास पाटील, उल्हास रवंदळे आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
हा दे आवाज.
कुणबी सेनेचा.
द्या ना, वरती जाऊ द्या ना एक मिनिट. हात वरती करा.
OBCआरक्षणातून मराठ्यांना आरक्षण नकोय. सध्या महाराष्ट्रात सामाजिक राजकीय क्षेत्रात मराठा आरक्षण हा विषय ऐरणीवर आलेला आहे. आम्ही कुणबी सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण निश्चित मिळावं, ही आमची ही कुणबी सेनेची कुणबी समाजाची पहिल्यापासून मागणी आहे. परंतु मराठा समाजाला OBCमध्ये न घेता स्वतंत्र आरक्षण मिळावे, अन्यथा जर मराठा समाजाला OBCमध्ये घेतलं तर कुणबी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी सेना OBC समाजाचे सर्व समाजाच्या संघटना एकत्र आणून आम्ही तीव्र आंदोलन देऊ असा इशारा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. खरं पाहता महाराष्ट्रात मराठा समाजापेक्षा कुणबी समाजात जास्त असून OBCमध्ये आहे. त्यातच धुळे, नंदुरबार, गडचिरोली, ठाणे या जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू झाल्यामुळे आज कुणबी समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे आमची पहिल्यापासून मागणी असतानासुद्धा आम्ही मराठा समाज कुणबी हे आमचे बांधवच आहेत. आम्ही प्रत्येक मराठा क्रांती मोर्चामध्ये त्यांच्या पाठीशी आहोत, परंतु OBCला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण स्वतंत्र मिळावं ही अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करता असं आवाहन करतो.